महाराष्ट्र बेंदूर सणानिमित्त कुरुंदवाड शहरात बिनदाती खोंडांच्या करतोडणी स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत भास्कर पाटील यांच्या खोंडाने प्रथम क्रमांक पटकावला. महाराष्ट्र कला सांस्कृतिक संघाच्या वतीने कुरुंदवाड शहरात या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत एकूण 13 खोंडांनी भाग घेतला. या स्पर्धेत प्रथम क्रमांक भास्कर पाटील, द्वितीय क्रमांक जयंत पाटील आणि तृतीय क्रमांक सुरेश शेंगे यांच्या खोंडाने मिळवला. विजेत्या स्पर्धकांना माजी खासदार राजू शेट्टी, दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. या निमित्ताने माजी नगराध्यक्ष चंगेज खान पठाण, शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन प्राध्यापक शरद पराडकर, सामाजिक कार्यकर्ते आप्पासो बंडगर आणि माजी नगराध्यक्ष रावसाहेब पाटील यांना कुरुंदवाड भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी राजू आवळे, माजी नगराध्यक्ष दादासो पाटील, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, शिवसेना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, प्रफुल्ल पाटील, तानाजी आलासे आदी उपस्थित होते. या स्पर्धा पाहण्यासाठी शौकीनांनी मोठी गर्दी केली होती. BPNसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.